माझं नाव किशोरी शंकर पाटील, राहणार विरार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मीच गौरी मीच दुर्गा. मीच गौरी कुटुंबाचा आस, मीच गौरी कुटुंबाचा आस, यशस्वीपणे पेलते सारा भार, यशस्वीपणे पेलते सारा भार. संस्कार घडवी बालमनावर, संस्कार घडवी बालमनावर, संसाररूपी रथाचा आधार, संसाररूपी रथाचा आधार. सावित्रीच्या ज्ञानपरिसाने, सावित्रीच्या ज्ञानपरिसाने आयुष्य सोनेरी बनले, सावित्रीच्या ज्ञानपरिसाने आयुष्य सोनेरी बनले. सारे आकाश कवेत आले, ज्ञान भंडार अवघे उघडले. सारे आकाश कवेत आले, ज्ञान भंडार अवघे उघडले. मीच दुर्गा अंतराळात भरारी, मीच दुर्गा अंतराळात भरारी, सैन्य दलात कॅप्टन कर्नलपदी, सैन्य दलात कॅप्टन कर्नलपदी. मोडून पुरुषाची मक्तेदारी, मोडून पुरुषांची मक्तेदारी, पायलट आणि अधिकारी सनदी, पायलट आणि अधिकारी सनदी. प्रगतीची मशाल घेऊन हाती, डॉक्टर शास्त्रज्ञ देशाची शान. प्रगतीची मशाल घेऊन हाती, डॉक्टर शास्त्रज्ञ देशाची शान. पादाक्रांत विश्व सकल करते, पादाक्रांत विश्व सकल करते, क्रीडा क्षेत्रातही दैदिप्यमान. वकील न्यायाधीश कुलगुरू, वकील न्यायाधीश कुलगुरू, राष्ट्रपती पंतप्रधानपदी विराजमान, राष्ट्रपती पंतप्रधानपदी विराजमान. भूषविले देशाचे उच्च स्थान, भूषविले देशाचे उच्च स्थान, सर्व क्षेत्रात नावलौकिक व मान, सर्व क्षेत्रात नावलौकिक व मान. धन्यवाद.